नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आंबेडकर महाविद्यालयाला मनोहरभाई पटेल यांची मोलाची मदत, सरन्यायाधीश भूषण गवई यांनी दिली आठवणींना उजाळा. दीक्षाभूमी परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाच्या स्थापनेपासूनच या संस्थेला विविध अडचणींना सामना करावा लागला. अशाच एक आर्थिक संकटाच्या काळातील प्रसंगाची आठवण भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी शनिवारी झालेल्या हिरक महोत्सव सोहळ्यात सांगितली. गवई म्हणाले, एका काळी शिक्षक व कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी महाविद्यालयाकडे पैसे नव्हते. अशावेळी माझे वडील दादासाहेब गवई आणि दीक्षाभूमी स्मारक समितीचे पदाधिकारी असलेले दादासाहेब कुंभारे आदींनी माजी केंद्रीय मंत्री प्रफुल्ल पटेल यांचे वडील उद्योजक मनोहरभाई पटेल यांची मदत मागितली. मनोहरभाईंनी आम्हाला गोंदियाला बोलावले आणि म्हटले, तुम्ही दोघे माझ्याकडे जेवायला या, मग मी मदतीचा विचार करेन. आम्ही त्यांच्याकडे जेवायला गेलो आणि नंतर त्यांनी महाविद्यालयाला आवश्यक आर्थिक मदत केली, असे गवई यांनी सांगितले आहे. या मदतीमुळे संस्थेला मोठा दिलासा मिळाला आणि कठीण परिस्थितीतून मार्ग काढता आला. त्यामुळेच आंबेडकर महाविद्यालय आज या स्थानावर पोहोचले आहे, असे ते म्हणाले.
मला अजूनही दिवस आठवतात ते की ज्यावेळेला मी लहानपणी त्यांच्यासोबत यायचो, एका बैठ्या चाळीमध्ये चार खोल्यांमध्ये एक तात्पुरती इमारत होती. त्या तात्पुरत्या इमारतीतून कॉलेज चालायचं. आणि अजूनही आठवतं मला की एकदा त्यांच्याजवळ स्टाफला पगार देण्याकरता पैसे नव्हते. आर्थिक परिस्थिती समितीची एवढी गंभीर होती. दादासाहेब गवई आणि दादासाहेब कुंभारे या दोघांची मनोहरभाई पटेल आपले जे मंत्री आहेत, मंत्री होते प्रफुल्लभाई पटेल यांचे वडील, त्यांचे अतिशय जवळचे संबंध होते. आणि त्यांनी मग मनोहरभाईंना फोन केला की आमच्याजवळ पैसे नाही आहेत पगार द्यायला. तर मनोहरभाई म्हणाले, ठीक आहे, तुम्हाला पैसे देतो, पण एक अट आहे की तुम्ही दोघेही जण गोंदियाला या, माझ्याकडे जेवण करा आणि पैसे घेऊन जा. आणि अशा परिस्थितीतून हे कॉलेज उभं राहिलं. आणि आज आपण बघतो आहे की शून्यामधून आज एक मोठी इन्स्टिट्यूट निर्माण झालेली आहे.